इकडे महालक्ष्मी असतात, तर गौराई आता घरात घेणार आहेत त्या आणि त्या घेण्यासाठीची तयारी चाललेली आहे. मुखवटे बघा किती सुंदर आहे. आणि नंतर तुळशीजवळ गौराई नेल्या जातात आणि तिथे मस्त छान अशी पूजा केली जाते मनोभावे. आणि पल्लवीची वहिनी आली नाही म्हणजे कसं काय हो, पूजा पूर्ण होणार का? तर नैनिशाला तुम्ही बघितलंच. सगळ्या मैत्रिणी सगळ्या जमल्या, अगदी हळदी कुंकवाला तिने बोलवलं म्हणजे गौराई आणायची आहे म्हणून.
मग आरती करूया.
हळदी कुंकू लावून.
हा, हळदी कुंकू लावून पूजा करून.
पल्लवी हे
हा, ते इथे ठेवू आपण.
आणि दरवर्षी ना सगळ्या मैत्रिणी येतात दिदीच्या आणि गौराई घरात घ्यायला सुद्धा येतात आणि हळदी कुंकवाला तर चांगल्या शंभर सव्वाशे जणी येतात. म्हणजे खूप मोठा असा ग्रुप झालेला आहे तिचा. आणि मनोभावे सगळ्या अशा छान अशा पूजा करतात देवीची. मी पण इथे पूजा करायला बसली. थोडंसं बसायचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना पाय थोडं लांब करूनच बसावं लागतं असं, पण तरी पूजा करणं पण छान असं वाटतं ना. आता आपल्या फॅमिलीच्या सुनबाई पूजा करताय म्हणजे नैनिशा. ही गौराई बघा आता म्हणजे कशी छान पूजा करते, सगळं अगदी निगुतीने करते, सगळं बारीक सारीक तिच्या सासूबाई सांगतात तशा पद्धतीने. आमच्याकडे महालक्ष्मी नाही आहेत पण तिच्याकडे आहेत, पण अगदी सागर संगीत जसं जसं असेल जसं जमेल तसं सर्व अगदी व्यवस्थित ऐकून सगळं करते ती. सगळ्यांची हळदी कुंकवाने पूजा वगैरे झाली आणि नंतर ना मग आरती करायला घेतली, कारण आरती केल्यानंतर गौराई घरात येणार होत्या.
सर्वांगी सुंदर विशेंदुराची कंठी सारखे मान मुक्ता फळाचे मुकुट शोभतोरा तीनू पुरे चरणी घागरिया. जय देव निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय दुर्घटवारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. दैत्यासुर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव दोन्ही पाता तुझे जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी. त्वमेव माता पिता त्वमेव रामचंद्रं भजे.
मोरया.
घ्या ना.
तुळजाभवानी माता की, धनदाई माता की, कालिका माता की जय, दुर्गा माता की,
त्या की जय, जय की जय, जय
लक्ष्मी माता की
जय. मनोभावे छान लक्ष्मी मातेची पूजा झालेली आहे आणि आता त्या घरात येत आहेत गौराई.
हळदी कुंकवाच्या पावलांनी आली, हळदी कुंकवाच्या पावलांनी आली, गाई गोराच्या पावलांनी आली.
हळदी कुंकवाचं पाणी करून आणि लक्ष्मी मातेला असे ठसे उमटून मध्ये घेतलेलं आहे.
कशाने आली? धन दौलताच्या पायात.
जास्त पातळ. लक्ष्मी आली कशाच्या पावलाने आली?
हळदी कुंकवाच्या पावलांनी आली,
हळदी कुंकवाच्या पावलाने आली. लक्ष्मी आली कशाच्या पावलाने आली?
गाई गोराच्या पावलाने आली,
गाई गोरांच्या पावलाने आली. लक्ष्मी आली कशाच्या पावलाने आली?
धन दौलताच्या
पावलाने आली. लक्ष्मी आली कशाच्या पावलाने आली?
मुलाबाळांच्या पावलाने आली,
लक्ष्मी आली कशाच्या पावलाने आली? आरोग्याच्या पावलाने आली. लक्ष्मी आली कशाच्या पावलाने आली? समृद्धीच्या पावलाने आली.
समृद्धीच्या पावलाने आली, सुख शांतीच्या पावलाने आली.
पावलाने आली.
इकडे नाही,
इथे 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 सरक सरक. लक्ष्मी आली कशाच्या पावलाने आली? गायगोराच्या पावलाने आली.
पावलाने आली.
आता गौरी म्हणजे लक्ष्मी माता आता विराजमान झालेल्या आहेत, त्यांचे मुखवटेमध्ये घेऊन आलेले आहेत. नंतर त्या उभ्या केल्या जातील, तर तो व्हिडिओ पुढचा राहणार आहे. त्यांच्या साड्या नेसवण्याच्या, आरास करण्याच्या, रात्रभर जागरण होणार आहे. तर पुढचे व्हिडिओ पण नक्की बघा बरं का. हा व्हिडिओ कसा वाटला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट पण नक्की करा, लाईक करायला विसरू नका.
शेपूची भाजी आणि
नैवेद्याची शेपूची भाजी आणि अक्का करतायत भाकरी, ज्वारीच्या भाकरी.
भाकरी, ज्वारीच्या भाकरी.
पहिला नैवेद्य है ना.
लायटर आणलं बरं का नवीन मावशींचं लायटर.
अक्का जरा जोरात सांगा म्हणजे ना.
हा,
हा हा बोला.
लायटर आलंच नवीन. हा, नैवेद्य बनवतोय आम्ही आता शेपूची भाजी आणि ज्वारीची भाकरी.
भाकरी.
हां
हा दोघं विनी विनी
हा,
का भाकरी करणार होत्या, पण मग मी करायला घेतल्या. घरात कसं आहे, सण असला की शंभर कामं असतात आणि त्यांना सगळं घरातलं माहीत असल्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही बघा तिकडे जाऊन. भाजी टाकायला घेतली त्यांनी, मग त्या म्हटलं कसं लवकर होऊन जाईल, सातच्या आत नैवेद्य पण दिला जाईल आपला.
चला आता इकडे भाजी होते.
सुकी शेपूची भाजी मस्त डाळ दाण्याचं कूट वगैरे लावून आणि दोन भाकरी म्हणजे एक एक भाकर ठेवायची आणि थोडी थोडी भाजी ठेवायची. दोघं गौरींना नैवेद्य ठेवायचा. अक्कांनी मग नैवेद्य दिला, म्हणजे कसं त्या आता जेवायला बसतील, संध्याकाळच्या वेळेस आलेल्या आहेत. सात वाजले की नंतर लगेचच जेवण, आपल्या कसं गावाकडे लगेच जेवण दिलं जातं तशा पद्धतीने इथे जेवण पण आता गौराईंना दिलं गेलं आहे. म्हणजे संध्याकाळचं जेवण आता त्यांचं झालेलं आहे.
पाणी.
आज किती छान आहे.
देऊन
महालक्ष्मींचा नैवेद्य देऊन झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ अजून आपले तीन चार होणार आहेत सोबत असा.
आता रात्री उभा करायचं.
रात्री आता उभा करू, उभा करायचं पण साड्या नेसवायचं पण सगळे व्हिडिओ करू. हा नैनिशा आहे ना इथे, ही काय म्हटलं आहे नैनिशा इथे.
झालं आता
तुला पण घेते.
इकडे सगळे मस्त्या करताय.
दोन काड्या बांधायची मी अशा आडव्या, मध्ये एक काडी बांधायची, आडव्या दोन काडी बांधायची, त्याच्यात वर
हा.
उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार होती तुम्हाला मी सगळं हे, म्हणजे साडी नेसवणं, साज चढवणं, पण ना म्हटलं चला रात्री आता ह्याच व्हिडिओमध्ये शेअर करून देऊ. तर रात्रीचं आमचं हे जागरण सुरू झालेलं आहे आणि मुली बघा साडी नेसवत आहेत. ताई म्हणजे दीदीची नणंदबाई आलेल्या आहेत, सविता ताई, आणि सविता ताईशिवाय साडी नेसवली जातच नाही. आणि इकडे बघा <laughs> माझी लहान मुलगी आले, तिला जरा उशीर झाला होता, ती आत्ताच पोचली तर ती जेवते.
पाच वर्ष
अख्खं तुळशीबाग पालथं घातलंय वाटतं, साज आणायला अख्खं तुळशीबाग पालथं घातलंय. इकडे मुलीने सासची तयारी करताय. इकडे आम्ही ना राशी भरल्या, काही फराळाचं चांगलं पॅकिंग केलं दोघींनी. भरल्या जात आहेत राशी.
बरोबर सगळे बसताना राशीवर
अशा एकीकडे चाललंय.
महालक्ष्मींना साडी नेसवणं.
म्हणजे पहिले ना पाच धान्याच्या राशी भरल्या जातात आणि नंतर फराळाचं भरलं जातं. <laughs> मजाक चालली होती खूप.
जाऊ दे मागे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. थोडं उंच घे, उंच घे, उंच घे.
पुढे जरा मग
ठेवू का?
बघितलं, एक उंच एक खुजी दिसते.
धरतो.
हो, फरक वाटतो चेहऱ्यात बघा.
दिसते का?
हे बघ, इथं कंबरपट्टा एकदम बरोबर लागलाय, तिथं थोडस खाली. हे बघ, इथं कंबरपट्टा एकदम बरोबर लागलाय, तिथं थोडस खाली वाटतं है ना? थोडा उंच करून
हम्म, तिचं थोडं खाली आहे.
उठल्यासारखं बस झालं मग.
मम्मी नाही अवघड पोझिशन.
नको, लय झोपू दे तिकडे.
नको करू मम्मी असा व्हिडिओ.
ते ते दिदीच्या हातात ते फळाची खोल ठेव.
हे काय मग मग याचा काय फायदा झाला?
हा.
ते आपण पुढच्या वर्षी ठेवलं तरी चालतील, असं असं पॅक ठेवून द्या ते फळ.
दे ठेवून दे, पल्ले खाऊन टाक दोन.
बर.
मग चिखल होते पिकले भारी झाले,
पिकली नाही अजून? चिखल चिखल.
खाण्यासारखे झाले. घ्या खा.
जावई बघितलं कसं बोलताय.
चिखलोळून चिक्कू आणलेले होते आणि ते पिकवले त्यांनी, ते दाखवतायत मला, पिकले बघा म्हणे मम्मी. बघा किती सुंदर आरास झालेली आहे ना, सगळे फळ फळावण, नंतर फराळाचं, आणि देवी किती सुंदर अशा उभ्या राहिलेल्या आहेत. आणि ह्या दोघी जणी ना इतक्या याच्याने करतात ना त्या, म्हणजे रात्रभर जागतात त्या अगदी. <laughs>
ते म्हटलं धोतर काय एवढं लांब संपलं.
अरे गोळ गोळ
बाबा आणि दोघ जण आणि फक्त पाक राहायचा खाली, त्यात फक्त पाक राहायचा.
असं करता करता दोन ताटलीची एक ताटली होऊन जाईल. एक बाबा एक मी.
यांनी उचलला का बाबा उचलायचे, बाबा बाबा विचार करत नाही.
हा, आणि आम्ही गुलाबजामुन ऍडजस्ट पण करून ठेवून देतो. फुल जुगाड.
त्यांचं लहानपणीचं आठवलं.
लाडू लाडू रव्याचे लाडू पण तसेच
आई त्यांच्या म्हणे गुलाबजामुन ठेवायच्या म्हणे अशी एक राशी भरून, आणि नंतर म्हणे मी आणि त्यांचे आजोबा म्हणजे जावई आणि त्यांचे आजोबा एक एक आम्ही खात होतो म्हणे. आता त्या आठवणी सांगत होते आईला आणि त्यांना वाटत असेल गुलाबजाम संपतात कसे.
नाही टाकायचे फरक लाइटिंग.
तर अशा पद्धतीने छान अशा लक्ष्म्या उभ्या केल्या, म्हणजे गौरी गणपतीची आरास मांडणी झाली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.